नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे का, नवरात्रीचे उपवास जर तुम्ही योग्य पद्धतीने केले तर तुमचं वजन कमी करायला, तुमचं आरोग्य सुधारायला, तुमच्या आरोग्याच्या समस्या कुठल्याही असो त्या दूर करायला हे नवरात्रीचे उपवास वरदान ठरतात. पण नक्की योग्य प्रकारे उपवास कसा करायचा हे मात्र बऱ्याच जणांना माहिती नसतं. ॲसिडिटी होणं, मायग्रेनचा त्रास होणं किंवा अशक्तपणा जाणवणं या सगळ्या गोष्टी त्या उपवासामुळे होत आहे असं आपल्याला वाटायला लागतं आणि मग आपण उपवास करायला घाबरतो. पण तुम्हाला जर आरोग्य आणि भक्ती या दोन्ही गोष्टी साधायच्या असतील तर आज मी तुम्हाला ज्या प्रकारे सांगते त्या प्रकारे उपवास करून बघा. नऊ दिवसात तुमचं वजन कमी झालंच म्हणून समजा. त्याचबरोबर तुमची रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या शरीराचं डिटॉक्सिफिकेशन होणार आहे, अर्थात शरीराचं शुद्धीकरणसुद्धा होणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, नवरात्रीच्या उपवासाचं उत्तम प्लॅनिंग करा. प्लॅनिंग म्हणजे काय, तर या नऊ दिवसात तुम्हाला ज्या ज्या गोष्टी तुम्हाला उपवासाला खायच्या आहे त्या घरात आधीच आणून ठेवा. म्हणजे ऐनवेळी काही मिळालं नाही म्हणून काहीतरी उगाच खाऊन पोट भरवलं असं होणार नाही. त्या कोणत्या गोष्टी असायला हव्या ज्या तुम्ही घरात आधीच आणून ठेवायच्या त्यासुद्धा बघूया. उपवासाच्या दिवशी तुम्हाला हायड्रेशन महत्त्वाचं आहे. दिवसभरात तुम्हाला भरपूर पाणी प्यायचं आहे. मग ते लिंबू पाणी असेल, नारळ पाणी असेल, ताक असेल, या स्वरूपात घेतलं तरी चालेल, पण जास्तीत जास्त पाणी या उपवासाच्या दिवसात प्यायचं आहे. या पदार्थात साखर अतिशय कमी घालायची, नाही घातली तरी चालेल, पण चवीसाठी घालायची असेल तर अतिशय कमी प्रमाणात घाला. दिवसाला साधारणतः तीन लिटर पाणी प्यायचं आहे, जे इतर वेळी वेळीही तुम्ही प्यायलाच हवं, कारण शरीराला आपण उपवास करतो तेव्हा भरपूर पाण्याची गरज असते. आता दुसरी गोष्ट, हलकं आणि पौष्टिक अन्न निवडा जे तुमच्या पोटाला आराम देईल, त्याचबरोबर लवकर प पचेल अशाच अन्नाची, अशाच फराळाच्या पदार्थांची निवड करा. त्यासाठी राजगिराचं पीठ अतिशय उत्तम आहे. राजगिरा पचायला हलका असतो, आरोग्यदायी तर असतोच. या राजगिराचे तुम्ही थालीपीठ बनवू शकता, दिडेसुद्धा बनवू शकता. तुम्हाला त्याचा जो पदार्थ आवडेल किंवा राजगिऱ्याचे लाडूसुद्धा तुम्ही खाऊ शकता. साबुदाणा खिचडी खाल्ली तर चालेल, पण साबुदाण्याचा वापर कमी असावा, कारण ज्यांना ॲसिडिटीचा त्रास असतो त्यांना साबुदाणा खाल्ल्याने त्रास होतो. त्यामुळे साबुदाणा टाळला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर तळलेले, तेलकट, तुपकट पदार्थ उपवासाच्या दिवशी खाणं टाळावं. नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास तुम्ही करणार असाल तर ही काळजी तुम्ही घ्यायलाच हवी. तेलकट, मसालेदार, तुपकट असे पदार्थ खाणं टाळावं. फळं आणि सुके मेवे घरात आणून ठेवा, त्यांचा तुमच्या आहारात समावेश करा. जास्तीत जास्त फळं खा.
सुकामेवासुद्धा तुमच्या शरीरासाठी आवश्यक आहे, कारण आपण जेव्हा उपवास करतो तेव्हा शरीराला पोषण मिळणं गरजेचं आहे. जे सुकामेव्यांमधून अक्रोड असेल, बदाम, खजूर, काजू या सगळ्या गोष्टींमधून शरीराला योग्य ते पोषण मिळतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उपाशी राहू नका. आता तुम्ही म्हणाल उपवास करायचा आहे आणि उपाशी नाही राहायचं, असं कसं शक्य आहे? तुम्ही जर उपाशी राहिलात तर तुम्हाला ॲसिडिटी ॲसिडिटीचा त्रास होईल, डोकेदुखी, अशक्तपणा या गोष्टी होऊ शकतात. तुम्हाला योग्य प्रकारे उपवास करायचा आहे. नवरात्रीच्या उपवासांना बऱ्याच वेगवेगळ्या भाज्या चालतात, त्यामध्ये काकडी, रताळं, गाजर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाल भोपळा. आता प्रत्येकाच्या परंपरेनुसार, गावानुसार यातले काही पदार्थ चालत असतील, काही चालत नसतील. तुमच्याकडे ज्या भाज्या चालतात त्या खा. नवरात्रीच्या उपवासात चालत नाही ते कांदा, लसूण, मशरूम किंवा फुलकोबी, ब्रोकली, हिरवे वाटाणे, कॉर्न या गोष्टी नवरात्रीच्या उपवास उपवासात चालत नाही. परंपरेनुसार आणि गावानुसार प्रथा बदलतात आणि मान्यतासुद्धा बदलतात. पण तुम्हाला या सगळ्यात हेल्दी अर्थात आरोग्यदायी ऑप्शन निवडायचा आहे. त्यामुळे तुम्ही नाश्त्याला काय घेणार आहात, जेवणात काय खा खाणार आहात, संध्याकाळी काय खाणार आहात याचं नीट प्लॅनिंग करणं आवश्यक आहे, जेणेकरून तुमचा उपवास आरोग्यदायी आणि आयुर्वेदानुसार होईल. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरेशी झोप आणि विश्रांती. नवरात्रीच्या या उपवासात शरीराला पुरेशी झोप आवश्यक आहे. रात्रीचं जागरण करू नये. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जर दिवसभर कुठलं पारायण करणार असाल, ध्यानधारणा, मंत्रजप करणार असाल तर तुमच्या शरीरासाठी विश्रांती आवश्यक आहे. उपवास म्हणजे फक्त उपाशी राहणं नाही, तर शरीर आणि मन या दोन्हींची शुद्धी असते, हे लक्षात घ्यायला हवं. शरीराची शुद्धी तुम्ही योग्य प्रकारचा आहार घेऊन करणार आहात. मनाची शुद्धी तुम्ही आई जगदंबेच्या उपासनेने करणार आहात. तर मंडळी, अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.